नमस्कार मित्रांनो, Mangal Agro Farmच्या नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बरीच मंडळी फोन करून विचारतात किंवा कमेंट्समध्ये विचारतात की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोंबडी बसवलेली चांगली असते का? आता हीच गोष्ट मी आज तुम्हाला दाखवतो. आज आपण आपल्याकडे या कोंबडीने टर्कीची पिल्लं काढलेली आहेत आणि बदकाची काही अंडी टिचलेली आहेत. तर बऱ्याचदा काय होतं की आपल्याकडे वातावरण उन्हाळ्यामध्ये खूप गरम असतं, त्यामुळे अंडे खराब होण्याची शक्यता ही दाट असते. परंतु जर व्यवस्थित वातावरण तयार झालं तर कोंबडी पिल्ले काढू शकते. आता नॉर्मली आमच्याकडचं तापमान जे आहे ते 40 आहे आणि या 40 टेम्परेचरमध्ये ही कोंबडीने जे आहेत तर चांगल्या प्रमाणात पिल्लं काढलेली आहेत. आता बऱ्याचदा बरीच मंडळी न करता व्हिडिओ करतात किंवा जे आपण पूर्वीपार चाललेलं आहे तर त्याच पद्धतीने आपण कुक्कुटपालन करतो. कारण जुन्या माणसांनी कोणीतरी आजोबांनी सांगितलं असतं की उन्हाळ्यात कोंबडी बसवायची नाही, पिल्लं निघत नाही. मग तसंच आपण ते पुढे पुढे चालू करतो, पण का निघत नाहीत याचा पण विचार केला पाहिजे. या ज्या बऱ्याच गोष्टी आहे हे आपण बऱ्याच गोष्टी ट्रेनिंगमध्ये आलेल्या शेतकऱ्यांना सांगतोच आणि त्याचनुसार आज आपण आपणासमोर ही जी कोंबडी आहे ही बसून कसे पिल्लं काढले ते दाखवणार आहोत. आता तुमच्या लक्षात येईल, इतका उन्हाळा असतानासुद्धा या पद्धतीची जी पिल्लं आहेत ही तयार झालेली आहेत. आता ही 7 पिल्लं तयार झालेली आहेत आणि यामध्ये ही जी काही अंडी जी आहेत ती टिचलेली आहेत. इथे पण तुमच्या लक्षात येईल, हे विशेष करून बाकीची जी अंडी आहेत ही सगळी वेगळ्या वेगळ्या जातीची आहेत आणि तरी कोंबडी जो रिझल्ट आहे तो खूप चांगला आहे. आता हे जे आहे हे बदकाचं अंडं आहे आणि बदकाचं अंडंसुद्धा टिचलेलं आहे. बाकी गिनी फाऊलचे अंडे आहेत आणि विशेष म्हणजे ह्या सगळ्यांचे दिवस हे मागे पुढे आहेत, तरी या कोंबडीने खूप चांगली पिल्लं काढलेली आहेत. तर असं काही नसतं, आपण त्या कोंबडीला किती पोषक वातावरण त्या ठिकाणी तयार करतोय त्याच्यावर सगळं तुमचं पिल्लं काढायच्या गोष्टी ज्या असतात त्या अवलंबून असतात. कुणी सांगतंय म्हणून ते करण्यापेक्षा आपण स्वतः काय काय त्याच्यामध्ये करू शकतो याचा नक्कीच विचार करा. कारण आजकाल बरीच मंडळी जी आहेत ही आपल्या महाराष्ट्रामध्ये सांगणारी जास्त आहेत आणि करणारी खूप कमी आहेत. परंतु जिथे तुम्ही काही गोष्टी जर करून बघितल्या तर माझ्या मते कुठली अडचण येत नाही. आणि मुद्दामच आपल्याला आज मी एकच कोंबडी दाखवत नाही आहे, तर माझ्याकडे आणखी एक कोंबडी आहे, तिने पण आजच पिल्लं काढले, ते पण दाखवतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल किंवा विश्वास बसेल की उन्हाळ्यातही चांगल्या पद्धतीत पिल्लं निघू शकतात. तर आज या कोंबडीने टर्कीची पिल्लं काढलेली आहेत.
व्हिडिओ बनवण्यामागचं जे कारण आहे ते म्हणजे उन्हाळ्यात कोंबड्या पिल्लं काढत नाही ही जी कन्सेप्ट लोकांच्या मनात जुन्या पूर्वीपासून रुजवली गेली आहे ती का असेल माहीत नाही, परंतु रिझल्ट हा चांगला आहे. आता ही जी कोंबडी आहे उद्यापर्यंत बरीच पिल्लं काढेल. तर तुम्हाला नवीन एक दुसरी कोंबडी दाखवतो. यामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात जे आहेत हे पिल्लं निघालेली आहेत आणि काही जी अंडी आहेत, आता ही जी आहेत ही राहिलेली अंडी जी आहेत ही गिनी फाऊलची आहेत. तर गिनी फाऊलला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे ही जी अंडी आहेत ही राहिली आहे. परंतु जेवढी कोंबडीची अंडी आहेत ती सगळी निघालेली आहेत आणि आता काही जी अंडी आहेत इथे तुमच्या लक्षात येईल की ही निघत आहेत, म्हणजे चांगल्या प्रमाणे इथे हे टिचलेलं आहे. ही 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 पण अंडी टिचलेली आहेत. ही प्रत्येक अंड जे आहे हे टिचलेलं आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की निघण्याचं प्रमाण हे जे आहे हे पण चांगल्या मोठ्या प्रमाणात आहे. कुठेही असं नाही की अंड टिचलेलं नाही आहे. तर यामध्ये मोस्टली सगळीच जी पिल्लं आहेत ती निघणार आहेत. तर यामध्ये आता 41 टेम्परेचर असतानासुद्धा काही अडचण आलेली नाही आहे. आपण मुद्दामून ज्या व्हिडिओ आहेत ह्या करतो, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना बऱ्याच गोष्टी माहीत नाही आणि जोपर्यंत आपल्याला एखाद्या व्यवसायाविषयी माहिती नसतं तोपर्यंत तो व्यवसाय करण्यात काहीही अर्थ नसतो. म्हणूनच आम्ही बऱ्याचदा बऱ्याच शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण Mangal Agro Farmला भेट द्या किंवा ज्यावेळेस आपल्या Mangal Agro Farmचं प्रशिक्षण शिबिर असतं ते अटेंड करा, जेणेकरून आपल्याला छोट्या छोट्या सर्व ज्या गोष्टी आहेत याच्याविषयी खूप माहिती होईल. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जर आमच्याकडे उन्हाळ्यात पिल्लं काढली नसती तर इतक्या सगळ्या ज्या कोंबड्या आहेत ह्या आपण बसवल्याच नसत्या, परंतु ह्या सर्व ज्या कोंबड्या आहेत हे आपण बसवलेल्या आहेत. यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 म्हणजे जवळपास या 9 कोंबड्या आपण इथे बसवलेल्या आहेत आणि ह्या चांगल्या पद्धतीने पिल्लं काढणार आहेत याची आपल्याला खात्री आहे. तर आपणही प्रयोग करत चला, जोपर्यंत प्रयोग करणार नाही तोपर्यंत लक्षात येणार नाही. आणि मी बऱ्याचदा सांगतो की अशा यूट्यूब चॅनलला बघत चला ज्याने खरंच स्वतः केलं आहे त्याचा तुम्हाला पण फायदा होईल. तर अशाच पद्धतीने आपणही कमी खर्चामध्ये या सर्व गोष्टी करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Mangal Agro Farmच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे आगामी येणारे व्हिडिओ तुम्ही एक सलग बघू शकता. धन्यवाद.